महापुरानं पानं वाहून नेली, पण सावंतांनी ज्ञानाची गंगा पुन्हा वाहती केली. महापुराची ती रात्र अजूनही सीना दारफळ गावकऱ्यांच्या मनात ताजी आहे. पावसाने रौद्ररूप धारण केलं, नदीने आपले तट ओलांडले आणि काही तासात संपूर्ण गाव पाण्याखाली गेले. शेतं, घरे, वस्तू, संसार सगळं काही पाण्याच्या लाटांनी वाहून नेलं. पण या पुराचं सर्वात मोठं नुकसान झालं ते गावातील नवभारत प्रशाला या शाळेचं. पाण्याच्या लाटांनी शाळेच्या भिंती काळवंडल्या, बाकं आणि साहित्य चिखलात गाडलं गेलं आणि शाळेच्या ग्रंथालयातील सर्व पुस्तकांचा लगदा झाला. शिक्षणाचं पानच पाण्यात वाहून गेलं. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांनी त्वरित गावाला भेट दिली. शाळेची अवस्था पाहून ते काही क्षण शब्दच हरवून बसले. भिंतींवर ओलसर चिखल, जमिनीवर तरंगणारी ओलसर पुस्तकं आणि विद्यार्थ्यांच्या डोळ्यांतील नाउमेदपणा हे दृश्य पाहून सावंत भावूक झाले. त्यांनी ठरवलं, पूर सगळं वाहून नेईल, पण शिक्षणाचं बीज कधी वाहून जाऊ देणार नाही, असा संकल्प त्यांनी यावेळी केला. ग्रंथालयासाठी 500 पुस्तके भेट सावंत यांनी दिली.
मी दत्तात्रय सावंत, पुणे विभागाचा माजी शिक्षक लोकप्रतिनिधी. पाठीमागील आठवड्यामध्ये पुरामुळे प्रचंड मोठी म्हणजे शेतकऱ्यांच्यापासून सर्वांचीच प्रचंड हानी झाली आहे की जी भरूनच येणार नाही. यामध्ये काही शाळासुद्धा सापडल्या. त्यामध्ये हे नवभारत विद्यालय 1968 साली स्थापन झालेलं आणि इथून शिकलेली अत्यंत उच्च पदस्थ असे अधिकारी बनवलेलं हे फार चांगलं विद्यालय या पुराच्या भक्ष्यस्थानी पडलं आणि या विद्यालयामधील वर्गांच्या खोल्या असतील, लायब्ररी असेल, लॅबोरेटरी असेल, इतर सगळ्या सुविधांनी सज्ज असलेलं आणि विद्यार्थ्यांच्यासाठी 24 तास रिकामं राहिलेलं हे सोबत देत असलेलं विद्यालय या पुराच्या भक्ष्यस्थानी पडल्यामुळं सगळा संपूर्ण स्टाफ, सगळे संस्थेचे पदाधिकारी हे अत्यंत चिंतेमध्ये असलेले इथं स्थिती पाहायला आल्यावरती लक्षात आलं होतं. आपण एक खारीचा वाटा त्यांना सोबत देण्याची भूमिका ही आपल्या मनामध्ये राहिली, ती आजही आहे. एक छोटासा उपक्रम सुरुवातीला करायचा म्हणून या ठिकाणी हेडमास्तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा आपण ग्रंथालय या शाळेला छोटंसं एक देतो आहे आणि भविष्यात सुद्धा ही शाळा जी साधनं सगळी जरी नाही देऊ शकलो आपण, तरी अत्यावश्यक असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या केंद्रित समजून ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या देण्यासाठी मी काही माझ्या चांगल्या मित्रांना, उदाहरणार्थ मी कालच कोकण विभागाचे माजी शिक्षक आमदार बाळाराम पाटील साहेबांना सुद्धा, ते प्रचंड मोठी मदत पूरग्रस्तांना करीत आहेत आणि ती मदत करत आहेत म्हणून त्यांना विनंती केली की आमच्याकडल्या काही शाळाही अशा प्रॉब्लेममध्ये आहेत, तुम्हाला काही सहकार्य करता आलं तर करा. त्यांनी एका क्षणाचाही विलंब न लावता या ठिकाणी हेडमास्तरांनी मला त्याच दिवशी लायब्ररीसह लॅबोरेटरीही दाखवली होती, त्यामुळे ती लॅबोरेटरीसुद्धा त्यांना मिळाली पाहिजे ही भूमिका त्यांच्याकडे मांडल्यावर त्यांनी ती मान्य केली आहे. येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये ती लॅबोरेटरीसुद्धा त्यांना काही प्रमाणामध्ये देण्याचा माझ्याकडून छोटासा प्रयत्न होईल. धन्यवाद.